सह्याद्रीच्या पर्वतरांगा पाहायला भेटतील. पण वैशिष्ट्य गडाचं एक आहे की चारी बाजूने सह्याद्रीच्या पर्वतरांगा आहेत, पण कुठली पर्वतरांग ह्या गडाला कुठे अटॅच नाही, जॉईन नाही, स्वतंत्र डोंगर आहे. जसं की एका कमळाचं फूल कलीपासून उगवतं, तसा रायगड एका स्वतंत्र खडकापासून उगम पावलेला आहे. म्हणून महाराजांनी तख्ताची जागा या गडाची निवड केली. तख्त म्हणजे राजधानीचं ठिकाण. तर समोर बघा, तुम्हाला पूर्व बाजूला एक उंच डोंगर बघा, असं मध शेवटला दिसतोय बघा उंच डोंगर, तो तोरणागड आहे. तोरणागड स्वराज्याचं पहिलं तोरण जे जिंक तो जिंकलेला तो तोरणागड. त्याच्यानंतर खालच्या बाजूला बघा एक चंद्रकोर आकाराचा दिसतोय काय, चंद्रकोर आकार बघाय, राजगड आहे तो. राजगड पुणे जिल्ह्यातील वेल्हा तालुक्यामध्ये आहे, स्वराज्याची पहिली राजधानी. तर इकडे बघा, या खाली इमारती दिसत आहेत ना, अष्टप्रधानांचे वाडे आहेत. अष्टप्रधान मंडळ म्हटलं तर आपल्याला सर्वांना माहिती आहे, राजांच्या मंत्रिमंडळात एकूण आठ जण मंत्री होते. कारण तीनशे पासष्ट किल्ल्यांचा कारभार ह्या रायगडावरून केला जायचा. त्यामुळे महाराजांनी इथे या ठिकाणी आठ मंत्र्यांसाठी आठ वाडे बांधले होते. इथे पाचच वाडे दिसत आहेत, पण समोर झाड दिसतंय का, झाडाच्या खाली आपल्याला तीन वाडे पडलेल्या अवस्थेत पाहायला भेटतात. मागं बघा छोटी घरं दिसत आहेत का, त्यात मंत्र्यांचे टॉयलेट आहे. जशी आपण तिकडे राण्यांचे पाहिलेत ना, तशी या ठिकाणी मंत्र्यांचे टॉयलेट पाहायला भेटतात. समोर ही रेलिंग आहे, रेलिंगच्या आतमध्ये तीन खड्डे आहेत. हे शिवकालीन धान्याचं कोठार आहे. तुम्हाला जर स्वराज्याचं खरं धान्य कोठार माहिती असेल ना, तो कोल्हापूर मधल्या पन्हाळा गडावरती गेला ते कधी पन्हाळ्यावरती. गंगा, यमुना, सरस्वती ही तीन नाव आहेत त्यांना. बावन्न बावन्न फूट हाईटची आहेत. वरून धान्य टाकायचं, खालून काढायचं, अशी त्याची रचना होती. साहेब, याच्यात पोत्याने टाकायचं, काढताना शिडीने काढायचं, अशी याची रचना होती. पहिला खड्डा बावीस फूट, दुसरा अठरा फूट, तिसरा पंधरा फूट. सहा महिने पुरेल एवढं धान्य याच्यात ठेवलं जायचं. पण या धान्याचा उपयोग कधी केला जायचा? इमर्जन्सी या गडाला शत्रूने वेढा मारला ना, तर जाण्या येण्याचे मार्ग बंद होणार, त्यामुळे याच्यात जे धान्य ठेवलं जायचं तेच खाल्लं जायचं. शिवरायांनी याचा उपयोग धान्य ठेवायला केला, पण शिवरायांच्या नंतर गडावरती पेशवे आले. पेशव्यांनी याचा उपयोग कैद्यांच्या कोठड्या म्हणून केला. सहा दिवस कैदी डांबले जायचे. सातवे जर त्या कैद्याने स्वतः केला गुन्हा कबूल नाही केला, हातपाय बांधायचे, गोंत्यात भरायचं, गोंत्याला गाठ मारायची, टकमक टोकावणे खाली कडलोड केला जायचं. टकमक टोका रायगडाचा पनिशमेंट पॉईंट. जर कोणी चोरी, लबाडे, गद्दारी केली तर टकमक टोकावणे खाली फेकून दिलं जायचं. मग याला शिवकाळात धान्य कोठार म्हटलंय आणि पेशवे काळात त्याला कैद्यांच्या कोठड्या म्हणूनही ओळखलं जातं. समोर जाऊन पाहून घ्या, मग आपण राजवाडा पाहायला पुढे जाऊया.
कुठे गेले ते आपले दोघं?
दादा, चपला घालून जाऊ नका.